नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार गोपीचंद पडळकरांच्या पोस्टरला धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसने मारले जोडे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील आणि त्यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे धुळ्यात निषेध करण्यात आलेला असून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला काळेपासून त्यांचा निषेध करण्यात आला. दरम्यान आजचे हे आंदोलन हे राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात करण्यात आलेले असून आंदोलनात जगन ताकटे, भिका नेरकर, जितू पाटील, दीपक देवरे, मंगलदास वाघ, वाल्मिक मराठे, अशोक धुडकर, अमित शेख, मनोहर निकम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गोपीचंद पडळकर यांनी अतिशय अश्लील भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयंत पाटील साहेब व स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी अतिशय चुकीचे विधान केलं. हे महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासण्याची घटना काल घडली. महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणे, सभ्यपणे राजकारण करण्याची पद्धत होती, पण ही पद्धत मुळीच घाण कृत्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेले आहे. त्याचा आम्ही धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे. या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये घोषणा देऊ, त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी जोडे मारून त्यांची प्रतिमा जाळण्याचं काम या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही केलंय. आम्ही इशारा देतो की भाजपने वेळेवर यांना आवर घालावा. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर जर गोपीचंद पडळकर आला तर त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही देतो.